नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत आवळ्याची एक डिश. तर आपण करणार आहोत आवळा कँडी. यासाठी मी इथे एक किलो आवळे घेतलेले आहेत. हे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यावर पूर्ण आवळे भिजतील असं पाणी टाकून आपण कुकरमध्ये दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आपल्याला पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आठवणीने. दोन शिट्ट्या घेतल्यानंतर आपण पाहू शकतो अशा प्रकारे अगदी छान पाकळ्या पाकळ्या त्या आवळ्याच्या तयार होतात. नंतर त्या पूर्ण आवळ्यांमधनं जे बी निघतं ते आपल्याला बी काढून टाकायचं आहे व पूर्ण आवळ्यांच्या अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. पाकळ्या झाल्यानंतर आपण पाक करणार आहोत साखरेचा. एक किलो जर आवळे असतील तर आपण एक किलो साखर घेणार आहोत व एक ग्लास पाण्यामध्ये आपण साखरेचा पाक करून घेणार आहोत. अगदी एक तारी पाक जसा असतो तसा आपण पाक तयार करून घ्यायचा आहे. अगदी पाच मिनिटामध्ये पाक तयार होतो. आपण पाहू शकतो छान असा पाक तयार झालेला आहे. व पाक तयार झाल्यानंतर थंड झाल्यानंतर ज्या पाकळ्या पूर्ण आपल्या तयार झाल्या होत्या त्या आपण पाकात पूर्णपणे भिजवतील अशा प्रकारे भिजवून ठेवायच्या आहेत. तीन दिवस ह्या पाकळ्या आपल्याला पाकामध्ये भिजवून ठेवायच्या आहेत. मध्ये मध्ये आपण चमच्याने वगैरे ह्या पाकळ्या खाली वर करून हलवून घ्यायच्या आहेत.
तर आपले आवळे इथे छान भिजलेले आहेत साखरेच्या पाकामध्ये. आपण आता हे काढून घेऊया आणि काढून घेतल्यावर चांगले वाळेपर्यंत आपल्याला हे चांगले कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. किमान दोन ते तीन दिवस आपण हे आवळे साखरेच्या पाकात भिजवून घेतलेले आहेत आणि तर तीन दिवस तरी आपल्याला हे कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. हे पाणी जे साखरेचा पाक जो उरलेला आहे तो आपल्याला टाकून द्यायचा नाही आहे, कारण हा साखरेचा पाक यामध्ये आवळ्याचा पण अर्क उतरलेला आहे. ज्यांना केस गळतीची समस्या आहे ते ह्या पाकाने आधी डोकं धुवू शकतात. डोकं धुतल्यावर तासभर थांबायचं आहे ह्या साखरेच्या पाकाने आणि मग तासभरानंतर तुम्ही जो रेग्युलर शॅम्पू वापरता त्या शॅम्पूने नॉर्मल डोकं धुवून घ्यायचं आहे. कारण आवळा हा आरोग्यासाठी, केसांसाठी खूप फायदेशीर असतो, त्यामुळे हे पाणी फेकून देऊ नका, या पाण्याचा पण नक्की उपयोग करा.
तर आपण पाहू शकतो छान आपल्या पाकळ्या वाळलेल्या आहेत. तीन दिवस आपण या पाकळ्या उन्हा कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. साखरेचा पण अर्क यामध्ये उतरलेला आहे. तर आपली ही कँडी मस्तपैकी तयार झालेली आहे व खाण्यासाठी तयार झालेली आहे. नक्की करून बघा. Thank you.